नमस्कार, मी हर्षाली. बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. गगनगिरी स्कूलमधून विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण, किशोर पाटील यांचे प्रतिपादन. गगनगिरी स्कूलचे स्नेहसंमेलन संपन्न. आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते कडाव परिसरात विकास कामांचे भूमिपूजन. माणगाव तालुका पत्रकार संघाकडून पुरस्कारांचे वितरण. आमदार भरत गोगावले यांच्या हस्ते मान्यवरांचा सन्मान. माथाडी कामगारांना ठेकेदाराकडून उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न मराठी कामगार सेनेने हाणून पाडला. सायकलिंग अजिंक्यपद स्पर्धेत स्नेहल माळी प्रथम, महाराष्ट्र सायकलिंग टीममध्ये स्थान पक्के. दुहेरी बॅडमिंटन स्पर्धेला जिल्ह्यातील स्पर्धकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. आवळस येथे अंतर्गत रस्त्याचे भूमिपूजन, आमदार महेंद्र थोरवेंचा निधी. स्वयंसहाय्यता बचत गटांना सर्व सहकार्य करणार, बँक ऑफ इंडियाचे महाव्यवस्थापक सुब्रत कुमार रॉय यांचे आश्वासन. शहरात CBSE शाळा नसल्यामुळे मुलांना बाहेर शिक्षणासाठी पाठवावे लागत होते. KTSP मंडळाने धाडस दाखवत 4 वर्षापूर्वी परमपूज्य गगनगिरी महाराजांच्या नावाने शाळा सुरू केली. 7वीपर्यंत शाळा सुरू आहे. पुढच्या वर्षी वर्ग वाढणार असल्याचे संस्थेचे कार्यवाह किशोर पाटील यांनी स्पष्ट करत इंग्रजी माध्यमाची शाळा असली तरी शाळेत योगा, संगीत शिक्षण देऊन विद्यार्थी घडवत असल्याचे किशोर पाटील म्हणाले. परमपूज्य गगनगिरी महाराज इंटरनॅशनल स्कूल आणि ज्युनियर कॉलेजचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. कार्यक्रमाला AMNS कंपनीचे मुख्य व्यवस्थापक किरण वैद्य, इस्टीम गॅस कंपनीचे डायरेक्टर संकेत टिकू, गगनगिरी महाराज आश्रमाच्या ट्रस्टी रुबिया वजीर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन करण्यात आले. या प्रसंगी KTSP मंडळाचे अध्यक्ष संतोष जंगम, उपाध्यक्ष अबू जळगावकर, कार्यवाह किशोर पाटील, माजी अध्यक्ष दत्तात्रय मसूरकर, जनता विद्यालयाचे अध्यक्ष दिनेश गुरव, KMC कॉलेजचे अध्यक्ष दिलीप पोरवाल आदी उपस्थित होते. स्कूलचे अध्यक्ष राजू अभाणी यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले.
निश्चितच अडचणी भरपूर आहेत. आता जे विद्यार्थी ज्या बिल्डिंगमध्ये शिकतायत तिथं इन्फ्रास्ट्रक्चरचं काम सुरू आहे, अडचणी येत आहेत, परंतु त्या अडचणीतून मात करून लवकरच त्या अडचणी दूर करून एक अतिशय चांगल्या प्रकारची सुसज्ज अशी इमारत, त्या इमारतीमध्ये सुसज्ज अशा लॅबोरेटरीज, कम्प्युटर डिपार्टमेंटसाठी वेगळी व्यवस्था. आणि मला सांगायला आवडेल की इंग्रजी माध्यमाची शाळा असूनही, CBSE बोर्डचं शिक्षण आपण देत असूनही या ठिकाणी योगा, म्युझिक आणि इतर वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज विद्यार्थ्यांना देऊन.
स्नेहसंमेलन कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. प्रदूषण, मोबाईल वापर, पृथ्वी आदी समस्यांवर जनजागृती केली. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khopoli. आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते कडाव, भालिवडी, वैजनाथ टाटा रोड तयार करणे, भालिवडी, आंबोट, पोटलपाली रस्ता तयार करणे, कडाव, नालदे, बोरिवली रस्ता सुधारणा करणे आणि चांदई कडाव तांबस सापळे रस्ता सुधारणा करणे या कामांचे भूमिपूजन नुकतेच पार पडले. यावेळी जिल्हाप्रमुख संतोष भोईर, उपजिल्हाप्रमुख भाई गायकर, विधानसभा संघटक शिवराम बदे, विधानसभा संपर्क प्रमुख पंकज पाटील, तालुका संघटक सुनील रसाळ, सल्लागार अनंत धुळे, तालुका सहसंपर्क प्रमुख हर्षद विचारे, मीडिया सेल प्रमुख विलास श्रीखंडे आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat. Raigad जिल्ह्यातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महत्त्वाच्या व्यक्तींचा माणगाव तालुका पत्रकार संघाकडून दरवर्षी गौरव करण्यात येतो. कला, क्रीडा, पत्रकारिता, वैद्यकीय, उद्योग, कृषी, समाजकारण, शिक्षण या क्षेत्रातील व्यक्तींना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येते. 6व्या वर्षी देखील या सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. पत्रकार क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणारे पत्रकार प्रफुल्ल पवार यांना यंदाच्या ज्येष्ठ पत्रकार पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
मी पत्रकारिता वाईट आहे असं म्हणणार नाही, परंतु काही कारणांमुळे ही पत्रकारिता एका वेगळ्या वळणावर चाललेली आहे. ज्या पद्धतीनं पत्रकारितेला आयाम जो द्यायला पाहिजे होता तो आज मिळत नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे या क्षेत्रात नव्याने येणाऱ्यांची संख्या आता कमी होताना दिसते.
खरं तर पूर्वी पत्रकारितेचा जो धाक होता, म्हणजे तो राजकीय व्यक्तींना असेल किंवा प्रशासनातील ज्या यंत्रणा आहेत त्यांना होता, तो धाक आता राहिलेला नाही आहे. म्हणजे पूर्वी जसा पोलिसांचा धाक होता लोकांमध्ये, खरं तर पोलिसांचा धाक पाहिजे पण आणि नकोही, तशीच परिस्थिती आज पत्रकारितेची झालेली आहे. याची थोडीशी खंत वाटते. आणि याचं कारण असं आहे, म्हणजे मी थोडंसं जबाबदारीने बोलतोय, जे राजकीय पक्ष आहेत किंवा राजकीय पुढारी आहेत ते आणि ब्युरोक्रेसी म्हणजे प्रशासकीय यंत्रणा, ही जी युती आहे त्या युतीमुळे या बऱ्याचशा गोष्टी समाजात घडत आहेत.
डॉक्टर अभिजित मेथा वैद्यकीय, निलेश सत्वे सामाजिक, पोलीस दलातील राम डोईफोडे, वाहतूक पोलीस शाखेतील शिवराज बांडे, कृषी आणि अन्य विभागातील मान्यवरांना आमदार भरत गोगावले यांच्या हस्ते गौरवण्यात आले.
निवडून त्यांचा जो सन्मान आपण करताय, आज विविध क्षेत्रामध्ये काम करत असताना आपल्याला कल्पना आहे की काय अडचणी येत असतात. 50 कामं तुम्ही चांगली करा, एखादी चूक झाली का तर 50 कामं विसरतात आणि जी चूक आहे त्याच्यावरती नेमकं बोट ठेवतात. म्हणजे आपण काम करणारी मंडळी आहोत, तेव्हा कोण काय बोलतंय, कोण टीका करतंय याच्याकडे लक्ष न देता आपण काम करत राहायचं आहे आणि काम करत राहणाऱ्याचीच अशी निवड केली जाते. ते आज तुम्ही सगळे मंडळी.
कुणबी भवन येथे संपन्न झालेल्या या कार्यक्रमास माणगावचे नगराध्यक्ष ज्ञानदेव पोवार, जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर उपस्थित होते. Bureau report, Sanvad Marathi live, Mangaon. Kalamboli येथील स्टील अथॉरिटी ऑफ इंडिया कंपनीतील कामगारांच्या पगारामध्ये 80% कपात करून कंपनी आणि माथाडी कामगार यांच्यामध्ये झालेला करार विचारात न घेता मायजॅक पद्धतीने काम केले जात असल्याने त्यांच्या नोकरीवर गदा आल्याने कामगारांनी मराठी सेनेच्या माध्यमातून 3 दिवस काम बंद आंदोलन केले होते. त्यातून कंपनीने कामगारांशी वाटाघाटी करून यातून मार्ग काढण्याचा निर्णय घेतला आहे. मराठी कामगार सेनेचे महेश जाधव यांच्या नेतृत्वाखाली Steel Authority of India Limited कंपनीमधील माथाडी कामगारांनी काम बंद आंदोलन सुरू केले. कंपनी व्यवस्थापनाने माथाडी कामगारांना आंदोलन मागे घेण्याची विनंती करून आपल्या मागण्यांचा विचार केला जाईल असे सांगितले. 29 डिसेंबर रोजी बैठकीचे आयोजन करण्यात आले असून त्यामध्ये आमच्या मागण्या पूर्ण होतील अशी अपेक्षा कामगारांनी व्यक्त केली आहे.
ताराजन ठेकेदार जो आहे तो आमच्या लोकांची खूप पिळवणूक करत आहे. आणि जो बोर्डामध्ये चेक जातो, पहिला चेक जात होता सेलचा डायरेक्टली बोर्डामध्ये चेक जात होता, तो चेक डायरेक्टली कॉन्ट्रॅक्टदारांनी आणि जुन्या युनियननी हे संगनमत करून तो चेक डायरेक्टली बोर्डाला डायरेक्ट न जाता कॉन्ट्रॅक्टदार मार्फत बोर्डाला जातो. त्याच्यामध्ये आमची 17,000ची वॅगिन ती आम्हाला फक्त 2700 रुपयात मिळत आहे. हा, आणि ते आम्ही प्रश्न विचारा युनियनला गेल्यानंतर युनियन कुठलेही आम्हाला ठोस पुरावा देत नाही, पेपर हँडवर्क देत नाही, बोर्ड आम्हाला कुठलीही कागदपत्र डॉक्युमेंट देत नाही. आणि पहिली युनियननी जे खूप म्हणजे खूप मोठा भ्रष्टाचार झालेला आहे आणि हा भ्रष्टाचार तुम्हीही बाहेर काढावा ही आमची नम्रतेची विनंती आहे.
मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Navi Mumbai. Vijapur Karnataka येथे होणाऱ्या राष्ट्रीय सायकलिंग अजिंक्यपद स्पर्धेसाठी बारामती येथे महाराष्ट्र राज्य सायकलिंग असोसिएशनतर्फे मुलामुलींची निवड स्पर्धा घेण्यात आली. त्यात 18 वर्षाखालील वयोगटातील नवी मुंबई खारघरची स्नेहल शत्रुघ्न माळी हिने प्रथम क्रमांक पटकावून महाराष्ट्र सायकलिंग टीममध्ये आपले स्थान पक्के केले आहे. स्नेहलला प्रताप जाधव उपाध्यक्ष, सायकलिंग फेडरेशन ऑफ इंडिया आणि महाराष्ट्र सायकलिंग असोसिएशन तसेच फेनिक्स सायकलिंग क्लबचे दर्शन बारगुजे यांचे मार्गदर्शन लाभले. स्नेहल ही रसायनी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शत्रुघ्न माळी यांची कन्या आहे. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani. खोपोलीतील बॅडमिंटन खेळाडूंसाठी स्वतंत्र मैदान नसल्याने खेळाडू जागेच्या शोधात होते. खेळाडूंना सहकार्याची भूमिका दाखवत गेल्या वर्षी पोलीस ठाण्यातील बॅडमिंटन हॉल उपलब्ध करून दिला. अक्षय बॅडमिंटन अकॅडमीला 1 वर्ष पूर्ण झाल्याने पुरुष दुहेरी बॅडमिंटन स्पर्धेचे आयोजन पोलीस ठाण्यातील शहीद अशोक कामटे बॅडमिंटन हॉल येथे करण्यात आले होते. सकाळी पुरुष दुहेरी बॅडमिंटन स्पर्धेचे उद्घाटन पोलीस निरीक्षक शीतल राऊत, सहाय्यक पोलीस निरीक्षक हरेश काळसेकर यांच्या हस्ते करण्यात आले. पुरुष दुहेरी बॅडमिंटन स्पर्धेत खोपोली, अलिबाग, रोहा, रसायनी अशा 16 ग्रुपमधील 32 खेळाडूंनी सहभाग घेतला होता. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, खोपोली. आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रयत्नांनी आवळस ग्रामस्थांच्या मागणीनुसार अंतर्गत कॉन्क्रीट रोडचे भूमिपूजन शिवसेना जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांच्या हस्ते नुकतेच संपन्न झाले. यावेळी परिसरातील मान्यवर उपस्थित होते. भूमिपूजन सोहळ्याला रमेश मोरे, अशोक तेरडे, पंढरीनाथ भोईर, अशोक कदम, कैलास भोईर, संतोष कदम, संतोष जाधव, महेश शिंदे, समीर सुर्वे, केतन शिंदे, संदीप सुर्वे, गणेश कदम, शांताराम खडे, रवींद्र जाधव, प्रकाश जाधव, हरिचंद्र सुर्वे, प्रथमेश मुके आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanvad Marathi live, Karjat. स्वयंसहायता बचत गटाच्या व्यवसाय वृद्धीसाठी बँक ऑफ इंडिया सदैव तत्पर आहे. स्वयंसहायता बचत गटातील महिलांच्या अडचणी सोडवून त्यांना सर्व सहकार्य केले जाईल, असे आश्वासन महाव्यवस्थापक सुब्रत कुमार रॉय यांनी दिले. किसान संपर्क अभियान अंतर्गत बँक ऑफ इंडियातर्फे स्वयंसहायता बचत गटाचा गौरव समारंभ नुकताच झाला. अलिबाग येथे झालेल्या कार्यक्रमास बँकेचे विभागीय व्यवस्थापक मुकेश कुमार, उपविभागीय व्यवस्थापक जॉन लोबो, उमेदच्या जिल्हा व्यवस्थापक सुजाता पाटील, महिला आर्थिक विकास महामंडळाचे अधिकारी मंगेश सूर्यवंशी, जिल्हा अग्रणी बँक प्रबंधक विजयकुमार कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित होते. आनंद जोशी, sanwadmarathilive, Shrivardhan. बातमीपत्रात आपण इथेच थांबतो. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.